Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर औषधांच्या वाहतुकीच्या नावाखाली चालणारी मोठी दारू तस्करी तलासरी पोलिसांनी उघडकीस आणली. नामवंत सिप्ला हेल्थ कंपनीच्या औषधांच्या बॉक्सच्या आडून लाखो रुपयांची अवैध दारू नेली जात होती. मात्र पोलिसांनी सापळा रचून हा डाव उधळून लावलाय. एक टाटा टेम्पो अवैध दारू भरून मुंबईच्या दिशेनं जात असल्याची माहिती तलासरी पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार पोलिसांनी तलासरी परिसरातील हिमाचल पंजाब ढाब्याजवळ उभ्या असलेल्या एका संशयास्पद टेम्पोची झडती घेतली. सुरुवातीला चालकानं गाडीत औषधे असल्याचं सांगून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि औषधांची बिलेही दाखवली. पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी गाडीची सखोल तपासणी केली असता औषधांच्या बॉक्सच्या मागे लपून ठेवलेला महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला अवैध दारूचा मोठा साठा आढळून आलाय. या कारवाईत पोलिसांनी टेम्पो आणि दारू असा एकूण सव्वीस लाख अठ्ठावीस हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपी चालकाला अटक करण्यात आली आहे. तलासरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जयराम उमटोल या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे. News bureau, Daksh Police News.